नमस्कार भावांनो बहिणींनो. काल पण आपल्या हेडोत नमस्कार आला नाही. लगेच फास्ट फास्ट बोलते मी तर नमस्कार आला नाही तर मला काय चांगलं वाटत नाही. म्हणजे मला आता तुम्हाला दर दिवस नमस्कार भावांनो बहिणींनो म्हणायची सवय झाली. आणि हर्षु एवढा चांगला आहे, मला इथला जीव लावतोय. आज सगळा इशा हरसूचा राहणार आहे. दुकानात जर गेला आपण तर हरसूल चिंता होईन, मम्मी मम्मी काहून नाही आली, लगेच गाडीची चाबी घेईन त्याच्या पप्पा त्याच्या पप्पाकडून गाडीची चाबी घेतोय आणि लगेच मला पाहायला येईन, मम्मी उशीर काहून झाला. त्यो लय जीव लावतोय मला. त्याला अशी चिंताच लागेल असती आपल्या हरसूला, मम्मी कधी येईन कधी येईन. जर दळायला जर गेला आपण उशीर जर झाला तर एवढं त्याच्या पप्पाच्या मागं लागन, मम्मी काहून नाही आली पप्पा, मम्मी काहून नाही आली, मम्मी काहून नाही आली. दर दिवस आमच्या हरसूचा असंच असतंय. आता हर्षु शाळेत जाईन तर हरसूचं एकच राहीन, मम्मी मी शाळेत चाललो नाही भैया मला नाही खावा वाटायला. तर शाळेत जाईन ना तर त्याला तसंच असतंय. पहा त्याचा इथला जीव आहे, काय खायला जर आणलं एक घास आपल्या तोंडात घालून त्यो.
दिदू.
कपडे वाळू घालायली दीदी. आत्ता जीव लावतोय, म्हणतोय मम्मी मी मोठ्यापणी पण बदलणार नाही, लय जीव लावीन तुला. पण खरंच जीव लावतोय. म्हणजे असेच मै भाऊ ते त्याच्या मामावर असेच मै भाऊ माझ्या आईला जीव लावतेत, लय जीव लावतेत. जर आपण हरसूला कधी राग राग बोललं, हर्षु कधीच माणसावर रुसणार नाही. आपल्याला कधी चिडचिड झाली, आपण त्याच्यावर झंझाळलो, कधी नाराज होणार नाही. तसाच मा भाऊ होता लहानपणी परवीन. आई जर कधी त्याच्यावर रागवली तर आमच्या घराच्या शेजारी बाबाच्या घरी फारष्टी बंगला आहे, तर तिथं जाऊन थोडासा लपायचा मा भाऊ आणि तिथून आईला वाकून पाहायचा. त्यो कधी आईवर रागवत नाही. लहान जस जसा आमचा परवीन आणि परदीप आहे ना तसाच हर्षु आहे.
दिदू
आपण जर रागवलं तर कधीच माणसावर रुसणार नाही.
खाय ना.
तर हरसूत मै भा म्हणजे आमचा परवीन आणि हे दिसतंय मला हरसूत, म्हणजे असाच परवीन पण तसाच करायचा. जर आई कधी त्याच्यावर रागवला असली थोडासा काहीतरी राग राग जायचा आणि फारष्टी बंगला आहे त्या बंगल्याच्या पाठीमागं लपायचा आणि तिथून आईला वाकून पाहायचा. असा करायचा लहानपणी परवीन मामा. तसेच मै भाऊ जीव लावते तसेच हर्षु लावतोय. आता असं वाटत नाही दोन ले दोन पोरं पाहिजे होते म्हणून. हर्षु लय हुशार आहे आमचा, लय जीव लावतोय मला, तर लय चांगला आहे तो. आपण दळायला गेलं तर वाट पाहीन, बाजारला गेलं भाजीपाल्यात तर घडी घडी म्हणन मम्मी फोन घेऊन जाय सोबत, मम्मी तू फोन न्या जाय ना सोबत, मा लय जीव लागतोय.
आता त्याची बहीण आहे म्हणून तो माझ्यासोबत बाजारला येत नाही. मला हरसू आमचा पाच मिनटं सोडत नाही. हरसूचे पप्पा म्हणतात बापा त्याला सोबतच घेऊन जा जाय, ते तुझ्याशिवाय राहूच शकत नाही आणि त्याला तू सोडून करमत नाही. तो मला लय म्हणत राहतोय घडी घडी, मम्मी कधी येईन पप्पा, मम्मी कधी येईन, असं असतंय आमच्या हरसूचं. आणि मी काल बाल्कनीत हेडो काढत होते तर मग हरसू म्हणे मम्मी, मग हरसू आला माझ्याकडं, मग शॉर्ट हेडो काढला म्या. मग आमचा हरसू आला माझ्याकडं आणि म्हणे मम्मी तू वनवाशावानीच एकटी एकटीच हेडो काढती म्हणे, तर मी तुझ्या हेडो त्या जाईन. एवढा लाजतोय त्यो, मला लय भारी वाटलं हरसू तसा म्हणला तर. म्हणे मम्मी मी तुझ्यासोबत हेडो त्या जाईन म्हणे, तर मला लय भारी वाटलं. आज आमच्या हरसूचं आवरायचं राहिलं नाहीत, मी आत्ताच घेणार होते. म्हणे मम्मी मला शाळेत जाणं लागतंय ना म्हणे आता, तर आपण संध्याकाळीच हेडो काढा जाऊ. आपण जर कटाळा जर केला हेडो काढायचा तर आपला हरसू म्हणन मम्मी हेडो बुडू नको, हेडो काढ ना. जर आपल्याला लय कटाळा आला तर त्यो म्हणन मम्मी तीन मिनिटाचा का होईना दोन मिनिटाचा का होईना काढून टाक, म्हणजे त्यो उभारी देतोय. आणि जास्त करून मा हरसू मला सपोर्ट करतोय, म्हणतोय मम्मी हेडो टाका जाय म्हणून. आणि आमची छकू पण लय सपोर्ट करती. स आपण जर स्वयंपाक करत असलं तर मग छकू आल्यापासून सगळ्याच्या लाईवर जाती, म्हणजे लगे स्वयंपाक करत असलो सगळ्याला आमची छकू सपोर्ट करती. भैया तो खेळायच्याच नांदात असतोय, पण छकू आल्यापासून सगळ्याला कमेंडी करन, सगळ्याचे हेडो पाहीन. असं नाही मला कामं नसतेत म्हणून घरातले लय कामं असतात घरातले. घरातल्याला एक भाजी आवडली तर दुसऱ्याला आवडत नाही. आता आमची छकू बाळा, आमची छकूबाई येईल दोन महिन्यापासून, तर सगळ्याला कमेंडी करती, हेडो सगळ्याचे हेडो पाहती ती. मी काम जर करत असले स्पेशल मी छकूच्या हातात फोन देते आणि म्हणते मग छकू बाळा सगळ्याला सपोर्ट कर, मी काम करते. मग आंघोळ जर झाली आमच्या छकूची आणि हरसूची, जर आपण बाकीचे कामं करत असले तर आमची छकू कपडे धुवून टाकते दोघा भावाची. आमची छकू पण लय सपोर्ट करते ना. आता आमची छकू पण जाईन तर मला चांगलं नाही वाटणार. आता छकूची शाळा चालू झाली तर आमची छकूबाई पण जाईन. पण करमत तर नाही छकूल सोडून, पण माझ्या आई बाबाकडे असल्यामुळं मला काही चिंता लागेल नसती. स्वतःचे मायबाप जर गलती केली लेकरायला तर मारन, पण माझे आई बाबा कधीच मारत नाही. आमच्या छकूला तीन वर्षाची होती तर शाळासाठी आमची छकू जायले, तर माझ्या आई बाबावर मा एवढा विश्वास आहे, लय भारी होते ते. प आपण आपल्या लेकरायला मारू, पण आई बाबा किती आमच्या छकून हैराण जर केलं, लहान होती तर खांद्यावर ब- घ्यायचे तिला. छकू तीन वर्षाची होती तेव्हापासून गावाकडे गेली तर मग बाबा तर तुम्हाला तर सांगेलच आहे शेतकरी आहेत म्हणून. मग बाबानं काय करायचं, तिला खांद्यावर घ्यायचं. तीन वर्षाची जाईल होती तर खांद्यावर घेऊन बाबा शेतीत पाणी द्यायचे. म्हणजे बाबा तिला आई बाबा सोडून करमत नाही. मग याचे पप्पा पण छकुल बळजबरी करत नाही. म्हणजे त्याचा ते जीवनाचा हिस्साच होईल माझ्या आई बाबाचा. म्हणजे जशी आम्ही दोघी बहिणी तशी त्याची तिसरी लेख आहे ती, तर त्याला तिला सोडून करमत नाही. मग हरसूचे पप्पा पण बळजबरी करत नाही छकुला.
असाच आपला हर्षु दोन महिन्याचा ताना होता. मग आईचे सारखे सारखे फोन येऊ लागले, पाहुण्या हो तुम्ही, आई काय बबन म्हणत नाही यायला, पाहुण्या हो म्हणती, म्हणे पाहुण्या हो तुम्ही छकूला पाठवून द्या. आमची छकू होती तीन वर्षाची आणि हरसू भैया होता दोन महिन्याचा. हरसू झालता तवा दोन महिन्याचा, म्हणजे दिवाळी आली. मग हरसूचे पप्पा म्हणे लय लहान बाळ आहे म्हणे, काय जायचं नाही. मग आमची छकू दिवाळी करायला गेली, दिवाळी करायला गेली तर आमची छकू तीन वर्षाची होती तेव्हापासून गेली. मग आई बाबा म्हणे आता आम्हाला, मग आईला अटकची बिमारी होती. मग आई म्हणे मी दुखासुखाची आहे, माझ्याजवळच राहू द्या म्हणे माझ्या छकूला. तर आज आपली छकू बारावीत गेली तेव्हापासून छकू तिथं आहे. तीन वर्षाची होती तेव्हापासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या जर लागल्या तर मग तिला जर आणलं ना तर मग आई पागलसारखी होती छकूसारखी. मग आई म्हणती मला जेवू वाटत नाही. मग आई म्हणती जशा तुम्ही दोघी आहे तशी मै लेकच आहे ती. मग त्याला करमत नाही छकू येईल असली तर. मग आईचं चाललंय बाबाचं चाललंय आणून घाला घाला. तर मग करमत तर छकूला, मग छकू जर जर गेली ना तर मला नाही करमत. पण शाळा पण जरुरी, इकडे हिंदी शाळा आहे. म्हणलं आपल्या लेकरायचं भविष्य खराब व्हायला नको, पोराची जाते म्हणलं. जर आपल्या हर्सुल पुढं चालून इकडं जर सुरतला नोकरी लागली तर काय वांधं नाही, पण म्हणलं आपली पोरीची जाते, त्याच्यामुळं तिला तिकडं ठेवले. मै भाऊ सगळे पण तिला जीव लावते, नाहीतर कोणाचे मामा एवढे सैन नसतेत करत. तीन वर्षाची होती तेव्हापासून बाबा तुम्ही सांभाळता म्हणून. पण मै भाऊ पण लय चांगले, कधीच म्हणत नाही. जर याचे पप्पा जर घ्यायला गेले तर म्हणते दाजी नेऊ नका ढिंगलीला, ढिंगली म्हणते तिला तिचे मामा, तर नेऊ नका नेऊ नका म्हणतेत. नाहीत कोणा कोणाचे मामा असं नाही म्हणत, सगळ्याचेच मामा चांगले असते. नाही ती म्हणसान ताई अशी काय म्हणती म्हणून. बस असा इशे मांडायचा होता लेकरायचा. तर कसा वाटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.